राज ठाकरे यांच्या मते बाळासाहेबांना भारतरत्न मिळायला हवा. बाळासाहेबांना भारतरत्न मिळायला हवा असे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटले आहे. राज ठाकरे यांनी फेसबुक पोस्ट करत शिंदे सरकारकडे ही मागणी केली आहे. माजी पंतप्रधान स्वर्गीय व्ही पी नरसिंहराव, स्वर्गीय चौधरी चरण सिंग आणि भारतीय हरित क्रांतीचे जनक एस स्वामीनाथन यांना भारतरत्न सन्मान घोषित करण्यात आला. या यादीतले एस स्वामीनाथन यांच्या अवघ्या काही महिन्यापूर्वी निधन झालं. इतकी अफाट कामगिरी करणाऱ्या शास्त्रज्ञाला त्यांच्या हयातीत हा बहुमान मिळायला हवा होता. असो, बाकी व्ही पी नरसिंहराव आणि चौधरी चरण सिंह यांना आणि काही वर्षापूर्वी प्रणव मुखर्जींना भारतरत्न सन्मान घोषित करून केंद्रातील भारतीय जनता पक्ष प्रणित सरकारने राजकीय औदात्य दाखवलं आहे. तर मग हेच औदात्य त्यांनी बाळासाहेबांना देखील भारतरत्न घोषित करून दाखवायलाच हवं असं प्रतिपादन केलं आहे. देशातील प्रख्यात व्यंगचित्रकार आणि देशातील तमाम हिंदूंची अस्मिता जागृत करणाऱ्या अद्वितीय नेत्याला हा सन्मान मिळायलाच हवा. बाळासाहेबांच्या विचारांचा वारसा ज्यांच्याकडे आलाय अशा माझ्यासारख्या अनेकांसाठी तो अनंत अत्यंत आनंददायी क्षण असेल, असे राज ठाकरे यांनी म्हटले.